व्हावं अशी विनंती असेल. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपली सर्वांची उपस्थिती लाभत असताना बाहेरच्या बाजूला जे मान्यवर आहेत त्यांना विनंती असेल की आपण आतमध्ये यायचे. सर्व पत्रकार मंडळी यांना विनंती, कृपया आपण मंचाजवळ यायचे विनंती असेल. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असताना आजच्या असणारी मुलाची उपस्थिती ज्या सर्व मान्यवर पाहुण्यांची लाभली आहे त्यामध्ये जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी माननीय आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय संतोष दादा खैरे, जिल्हा परिषदेचे सन्माननीय माजी सदस्य प्रसन्नाना डोके, जुन्नर तालुका युवा नेते सन्माननीय अमित शेठ बेनके, त्याचप्रमाणे नारायणगाव नगरीचे आदर्श लोकनियुक्त सरपंच योगेश उर्फ बाबुबा पाटील, त्याचप्रमाणे विद्यमान सदस्य जुबेरभाई आतार, अजिंक्य दादा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष गणेशजी वानके, त्याचप्रमाणे माननीय कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर वेठेकर सर आपण उपस्थित झालात, मी आपणास विनंती करतोय आपण मंचावर यावं. सर्व डॉक्टर वेठेकर सर यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे हनुमान जन्म सेंटरचे विश्वस्त सागरजी दरंदले आपण उपस्थित, त्याचप्रमाणे लहूजी खैरे सर्वांचं स्वागत करत असताना निमंत्रक या नात्यानं नारायणगाव पोलीस स्टेशनचे एपीआय माननीय महादेवजी शेलार साहेब यांना विनंती आहे की आपण सर्वांचं शाब्दिक सन्मान या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती आहे आणि कार्यक्रमाचा प्रारंभ या ठिकाणी करावा.
आज या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशन आणि नारायणगाव हद्दीतील सर्व सन्माननीय राजकीय पदाधिकारी असतील, तसेच समाज सेवक असतील, त्यानंतर या ठिकाणी पत्रकार असतील, आमचे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, तसेच या ठिकाणचे नारायणगाव हद्दीमध्ये काम पाहणारे सर्व वैद्यकीय अधिकारी आहेत, या सर्वांच्या वतीने नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण नारायणगाव आणि जुन्नर तालुक्यातील लोकांसाठी या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मागील काही दिवसामध्ये ताई आपल्याकडे ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं होतं आणि बऱ्याच वेळा असं झालं की रक्ताचा तुटवडा असल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला विनंती केली होती की सर इथं डॉक्टर म्हणजे रक्ताचा खूप तुटवडा आहे, तर आपल्या वतीने जर कॅम्प वगैरे घेतला तर आपल्या इथल्या लोकांचे जे प्राण वाचायला कुठेतरी आपला हातभार लागेल. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आज ब्लड डोनेशनचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यामध्ये प्रत्येक रक्तदात्याला या ठिकाणी आपण हेल्मेट, पाच लाखांचा अपघाती विमा आणि त्यांना जे प्रमाणपत्र देणार आहे त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना आयुष्यभर त्यांना कधीही रक्त लागलं तर ते त्यांना मोफत रक्त मिळणार आहे, त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना. तर अशा सगळ्या त्या गोष्टी आपण आयोजित केलेल्या आहे. आपण आज पाचशे लोक रक्तदान करतील असं आपलं टार्गेट ठेवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आज खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि ह्या जुन्नर आपली जी शिवरायांची जी जन्मभूमी आहे या ठिकाणी अशा प्रकारचं आम्हाला देखील इथं काम करायला मिळतंय, त्यासाठी आम्ही स्वतःला खूप नशिबान समजतो आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, याबद्दल देखील आम्ही खूप स्वतःला नशिबान समजतो. आज आमच्या या ठिकाणी विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. भविष्यात देखील आपण इथल्या सामान्य नागरिकांसाठी अशाच प्रकारच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली आपण असंच चांगलं काम करू आणि जेवढं काय त्या लोकांना आपल्याला या पद्धतीने रक्तदान असेल किंवा रोजगार मेळावा असेल आयोजित करून इथल्या लोकांचं आपण जेवढं काय चांगलं करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं आपण या ठिकाणी करू. तर तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप आभार मानतो आणि जे रक्तदाते या ठिकाणी उपस्थित झालेले त्यांचा देखील आभार मानतो. तसेच जे वैद्यकीय अधिकारी आता या ठिकाणी हेल्थ चेकअपसाठी आलेले आहेत किंवा महिलांसाठी या ठिकाणी ब्रेस्ट स्क्रीनिंगचं जे आपण कॅम्प ठेवलेलं आहे त्या ठिकाणी डॉक्टर कते सर असतील, त्यानंतर पुन्हा ब्लड बँक असेल, त्याच्यानंतर आपले खैरे सर असतील, डॉक्टर लहू खैरे सर असतील, तसेच या ठिकाणी संगीता पाटील मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील मी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीने आभार मानतो.
Hello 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 hello. Pune ग्रामीण पोलीस दल नारायणगाव पोलीस स्टेशन व डॉक्टर कत्थे डायलिसिस सेंटर नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आज भव्य रक्तदान मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी आपण संपन्न करतोय. आणि संपन्न करत असताना उपस्थित सर्व मान्यवर ज्यांची ज्यांची उपस्थिती लागते ते माननीय डॉक्टर लहूजी खैरे, आपले मी नारायणगाव पोलीस स्टेशन आणि कत्थे डायलिसिस सेंटर यांच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे राजे नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष जुबेरभाई शेख, त्याचप्रमाणे माननीय पत्रकार मुख्य संपादक किशोरजी गारुडे आपणही उपस्थित आहात. मी आजच्या या ब्लड कॅम्पच्या माध्यमातून पोलीस स्टेशनच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि रक्तदाते सर्वच महत्वाच्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्व रक्तदात्यांचं मी स्वागत करत असताना सर्वांना विनंती आहे की आपण रक्तदान करत असताना आपली आरोग्य तपासणी, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला या ठिकाणी जे काउंटर केलेले आहे त्याच्या मागच्या बाजूला त्या ठिकाणी कोणत्या सुविधा दिल्या जाणार आहेत ते व्यवस्थित त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपण त्या सर्व सुविधा, अर्थात त्यामध्ये आरोग्य तपासणी असेल, आपल्या सर्वांचा असणारा पाच लाखाचा अपघाती विमा असेल, त्याची नाव नोंदणी नक्की करायची आहे विनंती असेल. आणि आपल्या सर्वांना एक सुरक्षितेसाठी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हेल्मेट दिलं जात आहे, आपण ते नक्की घ्यावं अशी विनंती असेल. आणि तुम्ही सर्वजण रक्तदान करताय त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि कथ्थई डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतोय की समाजासाठी फार महत्त्वाचं म्हणजे रक्तदान असतं आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हणतात. त्यामुळे आजचा हा रक्तदान सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, सर्वांचं हार्दिक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये नारायणगाव नगरीचे लोकनियुक्त आदर्श सरपंच माननीय योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अ, श्री संजय रतन सोनवणे, राहणार वाळू वारुळवाडी, अ, नारायणगाव.
काय व्यवसाय?
एस टीमध्ये चालक म्हणून कामगिरी करतोय.
तर तुम्ही आता रक्तदानाला इथे आलेले आहात, किती वेळ तुम्ही आतापर्यंत रक्तदान केलं?
अ, दरवर्षी मी रक्तदान करतोय. कमीत कमी आता हे माझं पाचवं सहावं वर्ष चालू आहे.
काय रक्तदानाच्या आरोग्याविषयी काय फायदे तुम्हाला माहिती आहे?
ते मला ज- म्हणजे ज- असं का माझं एकदम अ, तब्येत व्यवस्थित बा. हां.
काय सांगाल, नारायणगाव पोलीस स्टेशनने रक्तदान शिबिर आयोजित केलेले?
नाही, त्यांचे अ, नारायणगाव दा- पोलीस स्टेशन आगारी दरवर्षी द- रक्तदान शिबिर भ- भरवते, त्याच्या त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
रक्तदानाची नववी वेळ.
अ, नववी. हम्म.
अं, काय सांगाल नारायणगाव पोलीस स्टेशनच्या संदर्भात की नेहमी अशा प्रकारचे उपक्रम?
नाही, एक चांगला उपक्रम आहे. अ, रक्तदान करणं ही काळाची गरज आहे, यासाठी आपण अ, रक्तदान करणं गरजेचं आहे.
नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने दरवर्षी अशा प्रकारचं रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं, त्या संदर्भात काय सांगाल?
अ, मी सध्या आळेफाटा पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे. अ, नारायणगाव पोलीस स्टेशनला रक्तदान आहे असं समजल्यानंतर मी इथं रक्तदान करण्यासाठी आलेलो आहे.
सर, मोठा श्वास घ्या.
डॉक्टर साहेब रक्तदान करताय?
हो. नारायणगाव पोलीस स्टेशन अंकित रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. हे रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा ही सर्वांना विनंती करत आहोत. रक्तदान हे सर्वांसाठी गरजेचं दान आहे. या रक्तदानाचा सर्वांनी मोबदला घ्यावा. धन्यवाद.
कर.
नमस्ते.
किती वेळ रक्तदानाची?
माझी आता दहावी अकरावी असेल.
अं, काय रक्तदानाचे आरोग्याला काय फायदे असतात?
नारायणगाव पोलीस स्टेशनचे धन्यवाद प्रथमतः, आणि सर्वांना एक विनंती करतो, सर्वांनी रक्तदान करावे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान.
दादा काय नाव?
शुभम पवार.
किती वेळ रक्तदानाची?
सातवी वेळ आहे. अ, रक्तदान करणे आरोग्यासाठी एकदम चांगलं असते. रक्तदान हे सर्वांनी केलं पाहिजे आणि नारायणगाव पोलीस स्टेशनचे धन्यवाद करतो रक्तदानात शिबिर ठेवल्याबद्दल. मनपूर्वक धन्यवाद.
प्रमाणपत्र या ठिकाणी.
दिल्या जाणार आहे. त्याचप्रमाणे जुन्नर या ठिकाणचे असणारे महालॅब यांच्या माध्यमातून आपल्या असणाऱ्या रक्ताच्या सर्व तपासणी या ठिकाणी केल्या जाणार आहेत मंगेशजी सावले सर यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे सदस्य माननीय जुबेरभाई आतार आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत. आपणास विनंती असेल आपण मंचावर यायचे. व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून झाली ते आपल्या असणारे परिवाराचे शिंदे मामा त्यांचे मी मनापासून धन्यवाद देत.
ठोकरे साहेब, ठोकरे साहेब, कधी नंबर आहे तुमचा? नंबर कधी आहे ना?
नारायणगाव यांच्या वतीने आजचा हा भव्य रक्तदान आणि मोफत आरोग्य तपासणी सोहळा या ठिकाणी संपन्न करत असताना आज आपल्याला या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यामध्ये
करताय
पहिल्यांदाच रक्तदान करते.
खैरे हॉस्पिटल, त्याचप्रमाणे अंकुर केअर हॉस्पिटल तळेगाव, त्याचप्रमाणे
नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले, काय सांगाल?
नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान.
विवेकजी लाड सर असतील, पुणे ब्लड बँक यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सजग मीडियाचे मुख्य संपादक अशफाकजी पटेल आपण उपस्थित झाला, आपलं हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभते. मी नारायणगाव पोलीस स्टेशन आणि परफेक्ट डायग्नोस्टिक सेंटर यांच्या माध्यमातून
एक ही पन्ने पर लेके आना होगा. पहले लेके आ जाओ.
साहेबांना आपण आशाताईंचा सन्मान ठिकाणी करायचा आहे. विनंती असेल जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी सन्माननीय आशाताई यांचा सन्मान माननीय ए पी I Mahadevji Shelar साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मी विनंती असेल या ठिकाणी सन्मान होतोय सन्माननीय जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई यांचा. जोरदार टाळ्या विनंती सर्वांना. यानंतर सन्मान होतोय सन्मान होतोय. मी अमित शेट्टी यांना विनंती करतोय आपला सन्मान आपण स्वीकारावा. विनंती असेल सन्माननीय पुन्हा ब्लड बँकेचे रमेशजी बिरादर उपस्थित असतील त्यांना विनंती आपण मंचावर यायचे. सन्मान अमोलजी नरवडे, आकाश जगताप यांना विनंती असेल. मी अण्णांना विनंती करतोय आपल्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विमा विभागाचे विवेकजी लाड सांगवीकर यांना विनंती आपण मंचावर यायचे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.